ए मम्मी, मला भूक लागली यार, झटपटीत काहीतरी करून दे यार 5 मिनिटात.
चल मग कांदे पोहे बनवूया. नमस्कार, welcome to Sarita's Kitchen. आज आपण कांदे पोहे कसे बनवणार आहे हे बघणार आहोत. 2 कांदे घ्यायचे कट करून बारीक, 5-7 मिरचे आणि थोडी कोथिंबीर बारीक कट करून घेऊया. 5-7 पाने कढीपत्ताचे घ्यायचे. आता आपण पोहे भिजवून घेऊया. पावशेर पोहे घेतलेले आहे मी, 4 चौघांना पुरेल असे. तुमच्या हिशोबाने तुम्ही ही क्वांटिटी चेंज करू शकता. तर भिजवून नितळून ठेवूया. आता आपण फोडणी देणार आहोत. कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेऊया, चांगलं कुरकुरीत. चला मग कुरकुरीत झालेले शेंगदाणे काढून बाजूला ठेवूयात. पहिला तेलामध्ये पाव चमचा मोहरी टाकायचं. आता मोहरी तडतडल्यानंतर मग जिरं टाकायचं पाव चमचा. कढीपत्ता ॲड करा, मग मिरची आणि कांदा ॲड करा. मी बारीक कट केलेले 2 कांदे घेतलेले आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर मोठं मोठं कट करून पण घेऊ शकता. चांगलं नीट 2-3 मिनटं परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर अर्धा पाव चमचा हळद टाका, पाव चमचा साखर टाकायचं, चवीनुसार मीठ टाकून चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये शेंगदाणा ॲड करूयात. शेंगदाणानंतर थोडं बारीक चिरलेलं तेलात कोथिंबीर टाकायचं, पोहे ॲड करा, चांगलं परतून घ्या. काही लोकांना पोहेमध्ये खोबऱ्याचे किस आवडते म्हणून त्यांनी टाकतात, पण आमच्या घरातल्यांना आवडत नाही आहे म्हणून मी टाकलेलं नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. चांगलं सगळं मिक्स करून 5 मिनटं गॅसवर ठेवायचं बारीक. मस्त खमंग पोहेचा वास यायला लागल्यावर कोथिंबीर टाका त्याच्यावर आणि परत एकदा मिक्स करून घ्या सर्व. आता आपले पोहे तयार आहे.